Hey, hello everyone, hope you all are doing great. Welcome or welcome back to my channel. My name is Mayuri and today is the day of Anant Chaturdashi. आणि हा व्लॉग असणार आहे आजूबाजूच्या परिसराचा. मी हे तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे, कारण मला खूप दिवस वाटत होतं की मी हा व्लॉग करून तुम्हाला दाखवावा की आमचा आजूबाजूचा घराचा परिसर कसा आहे ते, पण पावसामुळे शक्य होत नव्हतं. पण आज मस्त तापलं आहे, त्यामुळे आज आम्ही व्हिडिओ व्यवस्थित करणार आहे. आणि ह्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ येईल, तो असेल अनंत चतुर्दशीचा, बाप्पांसाठी व्यवस्थित डेडिकेट व्हिडिओ असेल. तर तुम्ही दोन्ही ब्लॉग नक्की बघा आणि कमेंट करून मला सांगा कसं वाटलं ते.
उंदीर मांजराची शर्यत आपण कायमच बघतो, पण मी ही पहिल्यांदाच मांजर आणि सरड्याची फाईट बघितली. घराच्या बाहेरच ही सुंदर पिवळीशार अशी हरणाची फुलं होती. ह्या फुलांचा गणपतीसाठी खूप मान असतो आणि मला हा रंग खरंच खूप आवडतो. ह्या फुलांमध्ये मध्ये मध्ये पिवळ्या रंगाची बटरफ्लाईज, त्याच्यानंतर भुंगे वगैरे मस्त उडत होते. अगदी आपल्याला तो लहानपणी शाळेमध्ये जो सीन असतो नेहमी इमॅजिन करा असं सांगतात आणि आठवायला घर सांगतात, मला हे नेहमी हेच घर आठवायचं आणि हे सगळं अगदी मस्त वाटत होतं. ह्या बाजूला आमची कलमं आहेत, झाडं आहेत आंब्याची वगैरे. इथे सुरुवातीला आम्ही गुरांना आमच्या बांधायचो, कारण त्यावेळी खूप गुरं होती, त्यामुळे गोठा वगैरे पुरायचा नाही, त्यामुळे इथे गुरं असायची ओपन स्पेसमध्ये.
आज खूप दिवसांनी इथे मस्तपैकी वातावरण तापलं आहे, कारण ह्याच्या आधी इथे पूर्णपणे पाऊस होता आणि मी खूप दिवस प्रयत्न करते की मला इथे व्लॉग बनवायचा आहे, इथे व्लॉग बनवायचा आहे, व्यवस्थित आमच्या परिसराचा मस्त व्लॉग घ्यायचा आहे, पण पावसामुळे काही शक्य होत नव्हतं. पण आज खूप दिवसांनी मला हे सगळं शक्य होतं इथे. आणि हे पूर्ण असं जंगल तुम्हाला वाटत असेल, जंगलामध्ये हे आमचं असं मस्त टुमदार इथे गावातलं घर आहे, हे आमचं मंदिर आहे. आणि इथे पहिल्यांदा ह्या एरियामध्ये सुरुवातीला आम्ही इथे गाईगुरं बांधायचो. आमचे बैल वगैरे होते त्यावेळी, म्हणजे जास्त ज्यावेळी बैल होते, आजोबा पण आमचे ज्यावेळी मिल्क बिझनेसमध्ये होते त्यावेळी आम्ही इथे गाईगुरांना बांधायचो. इथे बैल म्हशी वगैरे होत्या. पण त्यानंतर इथे आमचा छोटासा मांगर होता मध्ये, पण आता इथे वेगळा व्यवस्थित असा बांधलेला आहे. ह्याच्या पाठी तुम्हाला दिसत नसेल, मी नंतर व्यवस्थित दाखवते. इथे छोटासा वहाळ आहे.
आणि इथून असं आहे आतमध्ये जायला. आता पाणी मला वाटतं इथे जरासं सुकलं आहे कदाचित, कारण पाऊस नाही आहे 2-3 दिवस म्हणून. दाखवते तुम्हाला, लहानपणी मी इथे खेळायला वगैरे यायचो आम्ही. हे बघ, पाणी आता नाही आहे इतकं बघायला गेलं तर, इतकंच आहे. आणि इथून पलीकडे आम्ही जायचो, इथून पलीकडे जांभळं काढायला, जांभळाची शेती अशी, आणि ती शेती आहे पूर्ण, आणि काजूची वगैरे झाडं आहेत. आणि इथे आम्ही इथे जांभळाचं झाड आहे, तर तिथे आम्ही जांभळं काढायला जायचो. आणि इथे खूप पूर्ण हे भरलेलं असायचं वाळ. आणि इथे तुम्हाला छोट्या छोट्या वाटा दिसतील, ज्या म्हणजे कुठे कुठे बाहेर पडतात हे आपल्याला समजत पण नाही. आपण ज्यावेळी खूप दिवसांनी येतो, पण इथे राहतात त्यांना सगळ्यांना माहीत असतात. आणि इथे जी व्यवस्थित आणि वेगवेगळ्या रंगाची रानफुलं दिसत आहेत, मला खरंच खूप भारी वाटतं. म्हणजे हेच काय ते रंग असं वाटतं बघितल्यावरती. इथून वरती जायला वाट आहे, इथे वरती जायला वाट आहे. आणि इथून पुढे काजूची आणि झाडं आहेत आणि आंब्याची झाडं आहेत. तर इथे जास्वंदीचं फूल आहे आणि ह्याला काहीतरी वेगळं नाव आहे जास्वंदीलाच या. तर तिथे मी जाऊ शकत नाही जवळ, कारण खूप मधी असं रान आहे, पण ते असं लांबनं दिसतंय मला. अजून मला वाटेत भेटली तर मी तुम्हाला दाखवते.
पानसट असं लावलं ही पडला. असं लावचं नसतं ना खरं ह्या. चलताय लावलं तर.
ही आमची विहीर आहे आणि ही विहीर जवळजवळ 100 वर्ष जुनी आहे म्हणता येईल, कारण माझ्या पणजीच्या वेळची ही विहीर आहे आणि दगडी विहीर आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे कोणतरी आहे. आणि हा राट बघा, जुन्या काळात असेच राट असायचे, याला असं एका बाजूने व्यवस्थित. जुन्या काळातली विहीर आहे ही, बघू शकता. पाणीसुद्धा निळं निळं आहे मस्तपैकी अगदी. आणि ह्या विहिरीमागे एक स्टोरी आहे की माझ्या पणजीला तिच्या इनलॉजने विचारलं होतं की तुला सोनं पाहिजे की पाणी, तर तिने हे पाणी निवडलं होतं आणि त्यामुळे हे आता सर्वांना त्याचा फायदा आहे. म्हणजे माझी पणजी ही फोरसायटर होती खरंच, कारण पाणी ह्या जंगलामध्ये, हे कंप्लीट जंगल आहे तुम्ही बघू शकता. ह्या जंगलामध्ये गोडं पाणी, प्यायचं पाणी असणं म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. इथे एक आमचं एकच टुमदार असं घर आहे, बाकी वरती वगैरे जंगलात पूर्ण काही नाही आहे आणि खाली रस्त्याला जायलासुद्धा 5-10 मिनटं लागतात. त्यामुळे इथे अशी विहीर असणं हे पुढच्या पिढ्यांसाठी खूप चांगलं आहे.
आणि बाजूलाच आमचे हे शेत आहे आमचं पूर्णपणे. मी तुम्हाला दाखवू का पूर्ण शेत? तर हे पूर्ण असं शेत आहे तिकडेपर्यंत. म्हणजे तुम्ही बघू शकता तो डोंगर आहे तिकडे आणि त्या डोंगराच्या तिथे आमची झाडं वगैरे आहेत अशी वरती जाऊन. लहानपणी मी जायची वरती काजू वगैरे गोळा करायला किंवा आपले आंबे वगैरे काढायला. आणि इथे ह्याच्या पलीकडे हे शेत आहे, त्याच्यामध्ये ओहोळ आहे वाटतं. इथे जागोजागी तुम्हाला ओहोळ भेटतील, कारण पाण्यासाठी इरिगेशन वगैरे सगळ्यासाठी ओहोळ हे असं इथे ओहोळ आहे. आणि त्याच्या पलीकडे सुद्धा जंगल झाडं आहेत. ह्या अशा दगडी पायऱ्या. आणि हा गोठा आहे, हा गोठा आहे. इथून तिकडे म्हस आहे, इकडे मामा आहे, इकडे देऊळ आहे. मामा हाय कर, हाय कर, बरं येतो बरं येतो, हाय कर तू, हाय कर, हाय कर असं. हा हाय. ढोरांकडे गेले तर मारूची नाही ना? आत नाही हत, सोडलेली हत, पाठी नाही ना लागायची, नाही तर ती म्हणती ह्या रे कोण.
तर तुम्हाला आमच्या घराबाजूबाजूचा परिसर हा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा व्हिडिओला, कमेंट करायला विसरू नका. Thank you for watching.